आणि अजून एक सर्वात Important update म्हणजे, गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. एक Important message देण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बनवतो एकदम. बरेच जणांनी आपला तो बेबी शावरचा बॉय किंवा गर्ल होणार आणि बेबी शावरचा प्रोग्रामचा व्हिडिओ बघितला आणि तुम्ही त्याला खरंच खूप जास्त प्रेम दिलं, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त प्रेम दिलं आणि तुम्ही सर्व आमच्या आनंदामध्ये सहभागी झाले, ते बघून खरंच खूप आनंद वाटला. पण त्यामध्ये बऱ्याच साऱ्या कमेंट्स येत आहेत ज्या की विचारत आहे, जसं मी बोललो होतो की मला त्या व्हिडिओला 1000 लाईक आले तर मी व्हिडिओ टाकेल आणि तसंच मी माझा शब्द पण पाळला. बट बऱ्याच जणांना ते कन्फ्युजन झालं की नेमकं तो व्हिडिओ आहे तरी कुठे आणि दिसत का नाही आहे. तर आपण फुल व्हिडिओ टाकलेला आहे, म्हणजे फुल डान्स, ज्याच्यामध्ये आपण गाणे फास्ट फॉरवर्ड केलेले नाही आहे. जे पण डान्स परफॉर्मन्स आहे ते सर्व आपले पूर्ण गाण्यांसोबत आहेत. फक्त एक चेंज झाला आहे, एक बदल केला आहे आपण त्यामध्ये. जो बदल आहे असा की त्या गाण्यांचे जे कॉपीराईट क्लेम येतात ते आपल्या चॅनलला आता 100K subscriber होणार आहे, तर त्यामुळे मी ती रिस्क तिथे घेतली नाही. म्हटलं जर उगाच काही जास्त कॉपीराईट स्ट्राईक वगैरे जर यायला लागली तर आपल्या चॅनलला प्रॉब्लेम नको, तर आपण त्यासाठी तो व्हिडिओ दुसऱ्या चॅनलवरती टाकला आहे. Priyanka च्या दुसऱ्या चॅनलवरती तो व्हिडिओ आपण टाकलेला आहे. त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कमेंट पण करत आहे. खूप मस्त प्रोग्राम झाला आहे, सर्व डान्स तुम्हाला रिपीट बघावं लागत आहेत, त्याबद्दल क्षमस्व. बट खूप खूप आणि खूप मस्त डान्स परफॉर्मन्स आहे. जे गाणे तिथे प्ले होत आहे तिथे ॲडव्हर्टाईज वगैरे काहीच नाही आहे, एडिटिंग पण काहीच नाही आहे, कटिंग पण काहीच नाही आहे, जसेच्या तसे डान्स परफॉर्मन्स आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहेत. तर त्या डान्सचा व्हिडिओ बऱ्याच जणांनी बहुतांश बघितलेला नाही आहे, कारण मला अजूनही कमेंट्स येत आहेत की तो व्हिडिओ आम्हाला पाहिजे, yes we want that video, अशी जी कमेंट आहे त्या सर्वांना माझं आग्रहाचं आमंत्रण आहे की त्या चॅनलवर जा आणि तो व्हिडिओ पूर्ण बघा. त्यामध्ये डान्स परफॉर्मन्स कुठेही काही एडिटिंग न करता डायरेक्टली जसेच्या तसे टाकलेले आहेत आणि भरभरून तिथे पण प्रेम द्या आणि कमेंट करून नक्की सांगा कोणाचा डान्स सगळ्यात जास्त आवडला. आणि अजून एक अशी गोष्ट सांगायची की आपण पहिले बेबी शॉवरचा प्रोग्राम टाकला आणि आता मेहंदी आणि नेल आर्टन वगैरे वगैरे टाकत आहेत. तर त्याचं रिझन असं आहे की प्रोग्राम झाला तर सगळ्यांची एक्साइटमेंट खूप जास्त होती तो बघण्याची, म्हणून आपण प्रोग्रामचा व्हिडिओ पहिले टाकून दिला. आणि आता दुसरा विषय असा आहे की जे काही त्या प्रोग्रामची तयारीसाठी लागलं त्याचे एक दोन ब्लॉग बाकी होते, तर ते आपण तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. जसं की प्रोग्रामला कशी तयारी केली, प्रोग्रामसाठी प्रियाचा मेकअप आणि प्रियाचा मेहंदी, प्रियाचे नेल आर्ट हे कसं झालं, किंवा त्या प्रोग्रामसाठी सर्व फॅमिलींनी डान्स प्रॅक्टिस कशी केली, याचे व्हिडिओ अजून पेंडिंग आहे. आणि अजून एक सर्वात Important update म्हणजे आपलं जे सॉन्ग शूट केलं होतं पूर्ण फॅमिलीचं, तर ते पण सॉन्ग आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी तुमच्या भेटीला येत आहेत, तर भरभरून प्रेम द्या. आणि ते सॉन्ग पण आपण Priyanka kharat यूट्यूब चॅनलवरच टाकणार आहे, तर सर्वांनी तिथे पण प्रेम द्या, भरभरून प्रेम द्या. सो चला भेटूया एक नवीन ब्लॉग सोबत. आता आम्ही लवकरच एक दुसरा ब्लॉग घेऊन येत आहोत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.